नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी? तर आज आपण बघतोय इथं कोळंबीचा रस्सा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघूया आपण साहित्य काय काय घेतलं आहे. तर इथं बघा, वाटण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथं कोळंबी आहे, टोमॅटो आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, इथं कढीपत्ता आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, अद्रक आहे, उभा चिरलेला कांदा आहे, खोबरं आहे, वांगी कापून घेतलेली आहेत आणि बटाटा कापून घेतलेला आहे. तर मिठाच्या पाण्यात ठेवलं आहे. गरम मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे, तिखट आहे आणि आमचा घाटी मसाला, एवढे मसाले घेतलेले आहेत. इथं आलं घेतलेलं आहे आणि लसूणसुद्धा आहे आणि चिंच आहे महत्त्वाचं. तर चला आता आपण वाटण करून घेऊया. आता वाटण्यासाठी आपल्याला खोबरं, लसूण, जिरं, पुन्हा कांदा हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी इथं कढीपत्ता पण टाकलेला आहे, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे खोबरं घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, आलं घेतलं आहे ते टाकायचं, पुन्हा लसूण घ्यायचं आहे, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हा उभा चिरलेला जो कांदा आहे, इथं जो मसाला करते हा मी कच्चाच करते, म्हणजे भाजून वगैरे काही घेतलेलं नाही, सगळ्या कच्च्याच गोष्टी इथं वापरलेल्या आहेत. आणि हे थोडासा मी कढीपत्ता पण टाकला आहे. कढीपत्ता जेवणातून बाहेर काढला जातो म्हणून इथं वाटणामध्ये करू वाटून घेतलं आहे मी. आता बघू शकता इथं वाटण आपलं तयार झालेलं आहे. चला आपण फोडणी करून घेऊया. आता त्यासाठी आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर कढीपत्ता आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोचं ॲड करायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो लवकर भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे काय होतं कांदा आणि टोमॅटो लवकर भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही कांदा टोमॅटो भाजण्यासाठी. नंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ना ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण जे वाटण आहे ना ते आपण कच्चं इथं वापरलेलं आहे, म्हणजे खोबरं किंवा कांदा हे भाजून घेतलेलं नाही, सुरुवातीला आपण भाजून वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथं मसाल्यामध्येच ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपल्याला. त्याच्यासाठी इथं हे आता मी टाकून घेतलं आहे. आता हे व्यवस्थित असं परतूनच घ्यायचं, वेळ लागतो थोडासा, पण हे मसाले आहेत ना व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, जास्त घाई गडबड करायची नाही. गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाही, मीडियम ठेवूनच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजल्याच्या नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुम्हाला तर मगाशीच मी सांगितलं की मी कोणते कोणते मसाले वापरलेले आहेत, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. हळद टाकली आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे आणि इथं आमचा घाटी मसाला आहे. एवढेच मसाले मी इथं टाकलेले आहेत. तुम्ही अजून ॲडिशनल चिकन मसाला, मटन मसाला हे सुद्धा मसाले इथं वापरू शकता. आता हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे, म्हणजे काय होईल भाजीला कट हा चांगला येईल, त्याच्यासाठी हे मसाले व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. आता बघू शकता कसा तेलाचा तवंग आलेला आहे भाजीला, याचाच अर्थ आपला मसाला जो आहे ना अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण ही जी कोळंबी आहे ना ती ॲड करायची आहे आणि ती सुद्धा चांगली परतून घ्यायची. आता ही जी कोळंबी आहे ना ही एकदम छोटी आहे, आता मोठीसुद्धा बाजारामध्ये अवेलेबल असते, पण ही आम्हाला घेताना काल छोटी मिळाली, त्याच्यामुळे मग आज हा छोट्या कोळंबीचाच व्हिडिओ बनवते. मोठी कोळंबी असली तरीसुद्धा अशीच भाजी बनवायची, फक्त तिला शिजायला थोडासा वेळ लागतो, कारण ही छोटी कोळंबी असते ना, ही लगेच शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही हिला मोस्टली शिजायला. नंतर याच्यामध्ये आपल्याला बटाटा आणि वांगी जे कट करून घेतलेलं आहे ते सुद्धा ॲड करायचं आहे. वांग बटाटा नाही टाकला तरीसुद्धा चालतो, ते ऑप्शनल आहे. फक्त तुम्ही कोळंबीचा रस्सासुद्धा याच पद्धतीने करू शकता, अगदी अप्रतिम होतो, नक्की ट्राय करा. आता इथं मी वाफ काढण्यासाठी झाकण ठेवून घेतलं आहे. आता मीठ आपण सुरुवातीलाच टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि इथं आता मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आणि तेच पाणी इथं वापरायचं आहे. म्हणजे काय होईल, वेगळं ते पाणी वापरायची गरज नाही पडणार आणि ते भांड्याला लागलेला मसाला ते सुद्धा वाया जाणार नाही. आता पाणी इथं तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकता, पातळ घट्ट त्यानुसार. आणि इथं चिंच टाकून घेतलेली आहे मी. तुम्ही इथं चिंचेचा कोळ टाकू शकता किंवा कोकम टाकू शकता किंवा चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून तीसुद्धा वापरू शकता. आता बघू शकता इथं भाजी शिजत ठेवलेली आहे मी. साधारण थोड्या वेळाच्या नंतर एक सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकता आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त तेलाचा थर आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी?